शिक्षक भरती जाहिराती येण्याची उत्सुकतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सर्वत्र गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे. जाहिराती अपलोड होत आहेत परंतु जाहिराती दिसत नाही. तरी शिक्षक भरतीचे 15 जानेवारीपर्यंत पूर्ण चित्र स्पष्ट होणार. नेमकं 15 जानेवारीपर्यंत आपल्याला नेमकं काय काय कळेल, प्राधान्यक्रम केव्हा दिले जातील हे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, शिक्षक भरतीच्या जागांचे 15 जानेवारीपर्यंत चित्र स्पष्ट होणार. राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरतीची जाहिरात प्रक्रिया अखेर सुरू झाली असून काही जिल्हा परिषदांनी पदभरतीची जाहिरात दिली आहे. त्यानुसार आत्तापर्यंत 12,000 पदांची जाहिरात देण्यात आलेली आहे. परंतु येत्या 15 जानेवारीपर्यंत शिक्षक भरतीचे खरे चित्र स्पष्ट होणार असल्याची माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी जाहिरात देण्याच्या सूचना दिल्यानंतर आता जाहिराती येण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान जाहिराती आलेल्या जिल्हा परिषदांमध्ये सध्या इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना झुकते माप देण्यात आल्याचा आरोप शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी केला आहे. त्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी आतापर्यंत निम्म्याच जिल्हा परिषदांच्या जाहिरात आल्या आहेत, आणखी जिल्हा परिषदांच्या जाहिराती येणार आहेत. त्यामुळे भरती प्रक्रियेत सर्व उमेदवारांना समान संधी देण्यात येणार आहे असे सांगितले. राज्यात जिल्हा परिषद शाळांमध्ये 30,000 शिक्षकांची पदे रिक्त असून खाजगी अनुदानित संस्थांमधील सुमारे 20,000 पदे रिक्त आहेत. परंतु रिक्त पदांच्या 80% पदभरतीस मान्यता देण्यात आली आहे. परंतु काही आमदारांनी रोस्टर तपासणीबाबत आक्षेप घेतला, त्यामुळे 10% जागा बाजूला ठेवून 70% पदांची जाहिरात काढणार येणार आहे असे समजले तरी साधारणतः 30,000च्या आसपास जागा भरल्या जाणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यासाठी जिल्हा परिषद, नगर परिषद आणि छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रोस्टरची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. आता काही मोठ्या खाजगी संस्थांच्या रोस्टरची प्रक्रिया सुरू आहे. येत्या 10 दिवसांमध्ये संबंधित संस्थांची रोस्टर प्रक्रिया पूर्ण करण्यात येऊन त्या संस्थांच्या जाहिराती देखील प्रसिद्ध होतील. त्यानंतरच यंदा नेमक्या किती शिक्षकांची भरती होणार याचे चित्र स्पष्ट होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितले. बघा, आतापर्यंत 12,000हून अधिक जागांसाठी जाहिरात, भरतीमध्ये सर्व माध्यमाच्या उमेदवारांना समान संधी. अद्यापही निम्मा जिल्हा परिषदांच्या जाहिराती आल्याच नाही. तरी मित्रांनो, 15 जानेवारीपर्यंत नेमकी किती जागा भरल्या जातील हे स्पष्टपणे कळेल आणि आपल्याला प्राधान्यक्रमची सुविधा देखील त्यानंतरच कदाचित दिली जाऊ शकते. तरी सर्व उमेदवारांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.